आज खऱ्या अर्थानं सुखाचा सूर्योदय झालाय माझ्या आयुष्यात. प्रत्येक वेल ही आता नवीन आशेच्या ऊर्जेने बहरलाय. एवढी चांगली सकाळ माझ्या आयुष्यात कधीच आली नव्हती. आता माझं जग बदललंय. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळं. फॉर्म भरला आणि बँक खात्यान योजनेचं पैसं जमा झाल्याचा SMS आला. एवढा समाधान व्यक्त करायला शब्द नाही बघा. हाय ती फक्त आनंदाची भावना. महाराष्ट्र शासनाच्या आधारानं माझी व्यथा वेदना कमी होणार आहे.
घरातली महिला समृद्ध तर महाराष्ट्र समृद्ध. माझी बहीण समृद्ध बहीण, सर्व जणींच्या हितासाठी आपल्या महाराष्ट्र शासनाची दूरदृष्टी.
महिला सशक्तीकरणाला चालना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.